प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर सकाळी गीताचे बोल ऐकायला मिळाले, आमच्या घरी सुख शांती समाधान पाहिजे, हे सद्गुरु राया आम्हा ऐसे दान पाहिजे, ऐसे दान पाहिजे. इतकं सुंदर गीत की सद्गुरू रायाकडं मागणी केली की आमच्या घरी सुख शांती समाधान पाहिजे, हे सद्गुरू राया आम्हा ऐसे दान पाहिजे. खरं तर सद्गुरु के नज़दीक वही होता है जो गुरु के वचनों का पालन करता है. आम्हाला हे का मागावं लागतं, सुख शांती आणि समाधान? खरं तर ज्या दिवशी तुम्हाला जाणीव झाली की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं कुठं जायचं आहे आणि ही गोष्ट तंतोतंत समजली, तर या गोष्टी मागण्याची सुद्धा गरज नाही बाबांनो. समाधानाला, सुखाला ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर दुसऱ्या सेकंदापासूनच सुरुवात होते. पण हे आम्हाला का मागावं लागतं? तर आमच्यातला अजून कर्ता भावच गेलेला नाही आहे. म्हणून नेहमी आपल्या प्रवचनातून महापुरुषांना, महात्म्यांना जागृत करत असताना बाबा गुरुबचन सिंहजी नेहमी म्हणायचे कि जो कर्ता बनता है वह तरह तरह की परेशानियों के बंधन में बंधा रहता है, लेकिन जो सब कुछ करते हुए भी अपने सभी कर्मों को प्रभु परमात्मा के चरणों में अर्पण कर देता है और मानता है कि ये सब कुछ करने वाला तू ही परमपिता परमात्मा है, तो ऐसा भक्त कभी भी बंधनों में बंधा नहीं रहता है. ही गोष्ट तेव्हाच खरं तर आचरणात येते, अंमलात येते की ज्या महात्म्याला, महापुरुषाला जाणीव आहे की मैं ऐसा नहीं था, बनाया गया हूँ, मैं आया नहीं था, लाया गया हूँ. आणि नेहमी जाणीव असली पाहिजे, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा, तेरा तुझको सौंप दिया, क्या लागे है मेरा. म्हणून सत्संगमध्ये ती पद्धतच आहे की जेव्हा आपलं गीताला नाव येतं, विचाराला नाव येतं, त्यावेळेला पहिलं आपण सद्गुरूचं दर्शन घेतो आणि सेवा निभावून झाल्यानंतरसुद्धा आम्ही सद्गुरूचं दर्शन घेतो. याचा अर्थच असा आहे की माझ्यात कुठलाही कर्ता भाव येता कामा नाही. जे काय सेवा करून घेतलीस ती तूच केलीस.
आणि याचं श्रेय फक्त सद्गुरुराया तुला जातं. पण आज व्यवस्थेत ती गोष्ट करताना दिसतात, पण अवस्था मात्र बिघडलेली आहे. अवस्था मात्र त्या उच्च कोटीची राहिलेली नाही आहे. आज कुठेतरी कर्ता भाव आलेला आहे. आज समजा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये संतांच्या विचारांची कुठंतरी मांडणी व्हावी आणि जे आंधळे जन गेले खऱ्या देवा विसरून, तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले खऱ्या देवा विसरून. त्या खऱ्या देवाला विसरलेल्या जनतेपर्यंत हा मिशनचा मेसेज पोचावा म्हणून खेडोपाड्यातल्या लोकांना असं वाटतं की बाबा आमच्या गावामध्ये वारकरी समाज आहे, आमच्या गावामध्ये अनेक दुसऱ्या परमार्थाला चिकटलेली लोकं आहेत, त्यांना जागृत करण्यासाठी म्हणून त्याच अभ्यासाचा, त्याच तोडीचा महात्मा आणावा आणि खरं तर मिशनचा प्रचार प्रसार करावा असं तिथल्या स्थानिक लोकांना वाटतं. पण ज्या वेळेला ते तशी मागणी करतात अधिकाऱ्यांकडं, त्यावेळेला अधिकारी विसरूनच जातात की मी ही सद्गुरूचा एक सेवक आहे आणि माझंही तितकंच कर्तव्य, तितकाच ध्यास असला पाहिजे की जो त्या गावकऱ्यांचा आहे, की माझ्या सद्गुरूचे विचार हे तिथल्या गावच्या भाषेतून पोचवणारा कोणतरी साधक मला पाठवला पाहिजे. हा विचार अधिकाऱ्यांच्या डोक्यात यायचाच बंद झालेला आहे. आज अवस्था अशी झालेली आहे. एक उदाहरण तुम्हाला दास देईल की एक भला मोठा विशाल बंगला आणि त्या बंगल्यामध्ये खरं तर तो जो शेठ होता, मालक होता बंगल्याचा, तो एकटाच राहत होता. मग त्याला विचार आला की मी एकटा राहतोय, करमणूक नाही आहे. तो बाजारात गेला आणि 10 मांजराची पिल्लं घेऊन आला. आता मांजराच्या पिल्लांना सवय लागेपर्यंत तो दुधाच्या वाट्या लाईननं ठेवायचा आणि सर्व मांजरांना दूध ओतून एका एकाला असा दूध पाजायचा. असं 8 दिवस निघून गेले आणि मालकाच्या लक्षात आलं की ज्या वेळेला वाट्या मी ठेवतोय त्यावेळी पटकन एक मांजर बिना बोलवता पटकन येतं आणि त्याच्या मागं बाकीची 9 मांजरं येतात. अतिशय चाणाक्ष, अतिशय हुशार, बुद्धिमान मांजर हे मालकानं मार्किंग केलं.
आणि मालकानं विचार केला, अरे या मांजराच्या पाठीमागं जर 9 मांजरं येत आहेत तर हे मांजर माझ्या वचनाला जागणारं, माझ्या वचनाचा तंतोतंत पालन करणारं मांजर आहे. म्हणून मालकाने विचार केला की आपण याला लीडर बनवून टाकू या सर्व 9 मांजरांचा. म्हणून मालकाने त्याच्या गळ्यामध्ये घुंगरू बांधला, पट्टा बांधला. आता घुंगरू बांधल्यानंतर ते मांजर खळखळ खळखळ घुंगरू वाजवत जिकडे जायचं तिकडे ती 9 मांजरं जायची. आता दुधाच्या वाट्या ठेवल्यानंतर पटकन ते ॲक्टिव्ह मांजर यायचं, लगेच 9 मांजरं यायची, बोलवायची गरज नाही आहे. कारण जसं ते ॲक्टिव्ह मांजर चालायचं त्याच्या पावलावर पाय टाकून बाकीची मांजरं चालायची. असे काही दिवस निघून गेले, परंतु परिणाम असा झाला की ते मांजर विसरलंच, मैं ऐसा नहीं था बनाया गया हूँ, मैं आया नहीं था लाया गया हूँ. त्याला वाटलं की मला काहीतरी अधिकार मिळाला आहे, मी या 9 मांजरांसारखा मांजरच आहे, ही गोष्टच तो विसरून गेला. आणि ते मांजर ही गोष्ट विसरल्यामुळं त्याला नंतर वाटायला लागलं की या बंगल्याचा मालकच मी आहे, पण मालक दुसरा आहे ही गोष्टच तो विसरला. मग त्या मांजराला अहंकार येत गेला आणि अहंकारापोटी ते मांजर इतक्या त्या अहंकाराच्या थराला गेलं, त्या अधिकाराचा अहंकार इतका आला त्याला की ते कंपाऊंड सोडून ते मांजर बंगल्याच्या बाहेर निघून गेलं. आता ही 9 मांजरं सैरा वायरा, अरे आपला अधिकारी कुठे गेला, आपला अधिकारी कुठे गेला, आपला लीडर कुठे गेला, भेटत नाही आहे. तो मालक पण हैराण झाला, परेशान झाला, त्याला पण दिसत नव्हतं. मग मालक बंगल्याच्या पाठीमागे एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये जाऊन बघायला गेला की कुठे गेलं आहे म्हणून. पाहिलं तर एक ठिकाणी त्या मांजराच्या गळ्यातले घुंगरू आणि रक्त दिसलं. मालक अक्षरशः रडायला लागला. तिथे एक तुमच्यासारखा संत महात्मा आला आणि संत महात्मा म्हणाले, रडताय का? ते म्हणले, अहो खूप ॲक्टिव्ह मांजर होतं, आता त्या 9 मांजरांना मी कसं सांभाळू? हे बरोबर तंतोतंत वचनाचं पालन करत होतं म्हणून मी त्याच्या गळ्यामध्ये घुंगरू बांधला. जोपर्यंत घुंगरू नव्हता तोपर्यंत कंपाऊंडमध्ये मर्यादेमध्ये बरोबर राहत होतं आणि घुंगरू बांधल्यानंतर अहंकार आला आणि कंपाऊंड सोडून इकडे आलं. ते संत महात्मा म्हटले की त्याला इतका मोठा अहंकार झाला त्या अधिकाराचा की तो मालकाच्या नियमांना पण विसरला आणि नियमांना विसरून अधिकाराचा एक्स्ट्रा वापर करून तो कंपाऊंडच्या बाहेर, मर्यादेच्या बाहेर पडला. त्यामुळं त्याची हालत अशी झाली. आज अवस्था अधिकाऱ्यांची पण तीच आहे.
तुम्ही सद्गुरूच्या वचनावरती नक्षे कदम चालता, म्हणून सद्गुरूने खुश होऊन तुमच्या गळ्यामध्ये दुपट्टा म्हणजे घुंगरू बांधला की तुमच्या पावलावर पाऊल टाकून बाकीची साथसंगत चालावी. मग तो घुंगरू झोनल इन्चार्ज साहेबांपासून, सेक्टर संयोजकांपासून, ज्ञानप्रचारक, प्रचारक, मुखी प्रबंधक यांच्यापर्यंत सगळ्यांच्या गळ्यात बांधला गेला की जेणेकरून तुमची साथसंगत तुमच्या मागं पावलावर पाऊल टाकून यावी म्हणून. पण आमची अवस्था अशी होती की एका शाळेच्या ॲक्टिव्ह विद्यार्थ्याला की बाकीच्या विद्यार्थ्यांना ध्यान देण्यासाठी सेक्रेटरी बनवलं आणि थोड्या दिवसानं तोच विद्यार्थी शाळेत लेट यायला लागला, शाळेतून दुपारचाच निघून जायला लागला, शाळेत मस्ती करायला लागला. का? तर तो विसरला की मी पण एक विद्यार्थी आहे, मी पण या स्टुडंटमधला एक स्टुडंट आहे. त्याला अहंकार आला आणि अवस्था अशी झाली की शिक्षकांनी शेवटी वर्षाचा जेव्हा रिझल्ट दिला तेव्हा त्याच विद्यार्थ्याला फेल केलं गेलं. कारण का? तर तो विसरून गेला की मी एक स्टुडंट आहे. तद्वतच त्याचप्रमाणे अधिकारी महात्म्यांची किंवा सेवा निभावणाऱ्या महात्म्यांची नंतर अवस्था त्या सेक्रेटरी विद्यार्थ्यासारखीच होते बाबानो. आणि जेव्हा वर्षाचा समागम येतो ना, तेव्हा ते आशीर्वादाला पात्र बनत नाही आहेत, नापासच होतात, फेलच होतात. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या संतानो, मी तुमच्या चरणी विनंती करतो बाबानो की कर्ता भाव कधीही येऊ देऊ नका. म्हणून म्हटलं एका शाहिरानं, कमबख्त होते हैं वो गुब्बारे जो एक दो सांस में ही फूल जाते हैं और जब हवा में उड़ जाते हैं तो अपनी औकात को भी भूल जाते हैं. म्हणून महापुरुषांच्या चरणी विनंती करतो की गुरुमतानं चला चाला, कारण गुरुमत एक ऐसी मास्टर चावी है जिसे हर समस्या का ताला और हर सुखों का द्वार खुल जाता है. म्हणून जाता जाता एवढंच सांगेन, कमबख्त होते हैं वो गुब्बारे जो एक दो सांस में ही फूल जाते हैं और जब हवा में उड़ जाते हैं तो अपनी औकात को भी भूल जाते हैं. म्हणून आपली अवकात आणि गुरुची सौगात नेहमी लक्षात ठेवा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.